माझे नाव रेवती योगेश नगरदेवळेकर. नमस्कार, माझे नाव लावण्या दिनेश बोरसे.
नमस्कार, मी आदित्य अमेय बर्वे.
नमस्
आज आम्ही पंडित भा विष्णू नारायण भातखंडे यांचा स्वरलेखन व्हिडिओ करणार आहोत.
अनुस्वार.
हार्मोनियममध्ये तीन सप्तके असतात.
इस पर कॅमेरा.
मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक.
मंद्र सप्तकाला खाली खुणा असतात, अनुस्वार असतात.
अनुस्वार.
तार सप्तकाला वरती अनुस्वार असतात.
मध्य.
मध्य सप्तकाला खूण नसते.
सारे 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 तीन वेळा. आडवी रेषा.
आडी कोमल स्वराला आडवी रेषा मारली जाते.
तुझं आहे का? हा, उदाहरणार्थ
उदाहरणार्थ रे ग ध नि.
परंतु काही स्वरांना पण काही स्वरांना एकाऐवजी दोन खुणा असतात. उदाहरणार्थ मंद्र सप्तकातील कोमल स्वर याला अधोरेखितही केलेले आहे आणि खाली अनुस्वारही दिलेला आहे. उदाहरणार्थ धनी. मंद्र मंद्र सप्तक धनी. तसेच तार सप्तकातील सारे यापैकी रेला अनुस्वारही दिलेला आहे आणि अनुरेखितही केलेले आहे. सारे सारे.
उभी रेषा.
हा, उभी रेषा. तू सांग रे, तू सांग सांग. उभी रेषा तू सांग.
नाही माझं आता तुझं.
उभी रेषा. तीव्र मध्यमाला उभी रेषा दिली जाते. उदाहरणार्थ म म ग रे सा म ग रे सा.
समला गुणाकाराची खुणी दिली जाते. काल कालाला शून्याची खुणी दिली जाते.
खूण शून्याची खूण केली जाते.
शून्याची खूण केली जाते.
उदाहरणार्थ सा रे ग रे ग म सा रे ग रे
उदाहरणार्थ सा रे ग रे ग म सा रे ग रे ग म.
चंद्र. काही स्वर हे एका मात्रेत एकाच्या ऐवजी दोन म्हटले जातात. अशा वेळी ते स्वर त्या स्वरांना चंद्रासारखी छोट्याशा बशीसारखी खूण केली जाते. उदाहरणार्थ ग म प ध ग म प ध ग म ग म प ध ग म. आता तू सांग.
का काही स्वरांना आपल्याला जास्त वेळ लिहायचं असतं तर चार वेळा प लिहिण्याच्या ऐवजी आपण एक वेळा प लिहून तीन वेळा त्याला आडवी रेषा मारू शकतो.
उदाहरणार्थ प.
उदाहरणार्थ प.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
बस कर.